माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गेल्या सोमवारी राज्य शासनानं आमचे नेते आदरणीय अजित पवार साहेब यांच्या शिफारशीनुसार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं माझी महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेच्या अध्यक्षपदी निवड केली आणि 2-3 दिवसानंतरच मी solapur शहरामध्ये आपल्या हितगुज साधावं, आपल्याशी चर्चा करावी म्हणून करता मुद्दा मी या ठिकाणी आज उपस्थित झालो आहे. ही सहकारी परिषद म्हणजे महाराष्ट्र सरकार आणि या राज्यातल्या सहकारी संस्था ह्यांच्यामधला हा दुवा आहे. शासनाचे परिपत्र, शासनाचे GR याच्यामध्ये काही सुधारणा करावं लागते का की जेणेकरून त्या संस्थेच्या सभासदांना अडचण निर्माण होती किंवा त्या संस्थेच्या हिताला बाधा पोचती, असे काही नकळत ह्या GRमध्ये आहे का, याचं सगळ्याची समीक्षा करायची आणि त्याचबरोबर आणखीन काय सुधारणा करता येईल की जेणेकरून ही सहकार सुलभ होईल, जेणेकरून ज्या अपेक्षेनं जुन्या मंडळीने यशवंतराव चव्हाणापासून ते विखे पाटील असतील, धनंजय गाडगीळ असतील किंवा तत्सम कोण असतील, या मंडळींनी ज्या हेतूनं हा सहकार महाराष्ट्रामध्ये त्याचं रोपटं लावलं त्याच्यामध्ये अधिक काही सुधारणा करावं लागते का, अधिक काही त्याचा फायदा त्या लोकांना देण्यासाठी शासनानं काही वेगळ्या उपाययोजना कराव्या लागतील का. मी वयाच्या 25व्या वर्षापासून सहकारामध्ये काम करतो आहे आणि सहकारामध्ये खूप बारीक मोठी मी पदं भोगलेली आहेत, त्यामुळं मी आरोपाबद्दल कोणाबद्दल मी काय सांगणार नाही, परंतु हा कोऑपरेटिव्ह कारखाना हा पब्लिक लिमिटेड केला हे मी नाही केलेला, हा 10,553 सभासद आहेत त्या सगळ्यांनी तो केलेला आहे आणि तो तसा केला नाही तर जनरल सभेमध्ये त्या सभेला सरकारी शासकीय निमशासकीय अधिकारी उपस्थित असताना त्यांच्या वतीनं तो ठराव मंजूर करून त्याचं रेकॉर्डिंगसुद्धा आमच्याकडं आहे. म्हणजे असं काही नाही की 25 20 वर्षापूर्वी केला आहे म्हणजे ते रेकॉर्ड नाही, त्याच्यातून तो केला आहे. आणि ते करण्याच्या पाठीमागचा उद्देश त्या सभासदांचे सगळे अधिकार आहेत, ते सभासदांचे ते इक्विटी मेंबर आहेत, प्रेफरन्सर वोटर नाहीत ते. आपल्या माहितीसाठी सांगन, म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगन, कुणाला माहीत कुणाला कळावं म्हणून नाही आहे, तुमच्या माहितीसाठी की ते जे सभासद आहेत त्या सभासदांचे जसे तर तसे राईट आहेत. उलट आम्ही ही पब्लिक लिमिटेड केला कशासाठी? आता स्पर्धा आहे, मोठी स्पर्धा आहे पब्लिक म्हणजे खाजगी कारखान्याची आणि कोऑपरेटिव्ह कारखान्याची. कोऑपरेटिव्ह कारखान्याला जर एखादे युनिट उभा करायचं म्हणलं तरी सगळे शासनाच्या सगळ्या लाल पेटीतून जायला त्याला 2 वर्ष लागतात. आणि पब्लिक लिमिटेड केलं म्हणजे त्यांना काय नाही, त्यांच्या त्यांच्या बोर्डाची मंजुरी घ्यायची आणि ते युनिट उभा करायचं. मग 2-2 वर्ष जर खाजगी कारखाने पुढं चालले तर कोऑपरेटिव्ह राहणार नाहीत जिवंत, आणि म्हणून करता आम्ही तो कोऑपरेटिव्ह केला. त्याच्यामुळं आमचा कोऑपरेटिव्ह कारखाना असल्या, पब्लिक लिमिटेड कारखाना असल्यामुळं आम्ही सभासदाची मुलीचं लग्न असलं तर त्याला 10,000 रुपये देतो, त्याचा कोऑपरेटिव्ह देता येत नाही आहे. आम्ही दरवर्षी हिंदू लोकांना काशीला पाठवतो सभासदांना, पुन्हा मुस्लिम लोकांना त्या ह्याला पाठवतो, अजमेरला पाठवतो, आणि दलित लोकांना आम्ही ते गयाला पाठवतो. पुन्हा एखाद्याचं ऑपरेशन असलं हार्टचं वगैरे तर त्याला निधी देतो. ही कोऑपरेटिव्हमध्ये करता येत नाही, ही कोऑपरेटिव्हमध्ये बंधनं आहेत. म्हणजे अशा अदर ॲक्टिव्हिटीज आहेत की सभासदाच्या हिताच्या त्या देता याव्यात, सभासदाचं हित बघून ते आम्ही केलं असल्यामुळं आज तुम्ही माझ्याकडे रेकॉर्डला जावा, जवळपास म्हणजे आकडा नक्की सांगता येणार नाही, परंतु ह्या गावाला सहली पाठवली आहेत, दवाखान्याला पैसे दिलेत, लग्नाला पैसे दिलेत, अशा वेगवेगळ्या सभासदांच्या सुखदुःखामध्ये मदत करण्याचं काम आम्ही केलं. हे पब्लिक लिमिटेड असल्यामुळं, कोऑपरेटिव्ह असता तर याला बंधन आले असते, त्याच्यासाठी केलेलं आहे ती. त्यामुळं आणि तो करून झाला आता 10 वर्ष 10-12 वर्ष झालं, त्यामुळं तिथे एकाही सभासदाने त्याच्या बाबतीमध्ये कधीही आम्हाला विरोध दर्शवला नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.